तर मित्रांनो, ठरलं तर मग या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेच्या उद्याच्या म्हणजे 27 जूनच्या भागात आपण बघणार आहोत की प्रतिमावर खरोखरच एक संकट आलंय. कालच्या भागात आपण बघितलं होतं की पूर्ण देवीला साकडं मागते की माझ्या प्रतिमाला व्यवस्थित ठेव, तिच्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नको. जणू काही तिला कळलं होतं की प्रतिमाला कुठलं तरी संकट येणार आहे. आणि खरंच उद्याच्या भागामध्ये मित्रांनो, नागराज त्यांच्या घराच्या बाजूला अंगणामध्ये एक आग लावतो आणि प्रतिमाला बाहेर घेऊन येत म्हणतो, ही बघ इथं आग लागली आणि या सगळं जळून खाक होणार. आणि प्रतिमाला आपल्याला माहिती आहे, आग बघितली फार भीती वाटते आणि नागराज तिला मुद्दाम घाबरत असतो. तो म्हणतो दर आठवड्याला मी अशी आग लावणार आणि काहीतरी त्यात जाळणार, असं म्हणतो तिला ढकलून देतो. आणि मित्रांनो, पुढे काय झालंय कळण्या अगोदर इकडे अर्जुनला फोन येतो आणि तो म्हणतो बोल सिनियर. म्हणजे नक्कीच प्रतिमाच्या बाबतीत काहीतरी वेडं वाकडं झालंय, पण काय तिच्या बाबतीत झालंय जाणून घेण्यासाठी आपल्याला उद्याचा भाग बघावा लागेल. त्याकरता माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्याकडे सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला ही मालिका आवडत असेल लाईक आणि शेअर जरूर करा आणि कमेंट पण करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.